हो, टाळ्या टाळ्या टाळ्या. जरा खिशात हात घाला, जरा खिशात हात घाला.
जाऊ साईडला जाऊ
मर्दुमकीवर खर्च करायचा आहे, पुरुषार्थावर खर्च करायचा आहे, कुठंतरी कुणाच्या तर डोक्यावर उडवायचं नाही.
जाऊ. किती गेलाय ते पैसे घेणारा?
प्रदीप कांबळे यांच्याकडून शंभर रुपये.
कार्तिक, कार्तिक इकडे बा, इकडे बा.
नंदकुमार झेंडे खानापूर यांच्याकडून शंभर रुपये. हात पुढं करा जरा, सत्पात्री दान करा,
दावणगिरी.
आपल्या संस्कृतीवर खर्च करा. धुमाळ पैलवान चला लवकर.
महाराष्ट्रातील सर्व कुस्ती मैदाने घरबसल्या पाहण्यासाठी kusti mallavidya YouTube channel subscribe करा. त्याचबरोबर उजव्या बाजूला असणारे बेलचे बटन क्लिक करा. धन्यवाद. आपण कुस्ती मल्लविद्यावरील कोणताही व्हिडिओ आता चुकणार नाही.